जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त निवासी शाळेतील बालिका यांना मार्गदर्शन. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. दिनांक दहा ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत अनुसूचित जाती मुलीची निवासी शाळा सेलड, तालुका बाळापूर येथे बालिकाकरिता मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या समाजसेवा अधीक्षिका संगीता जाधव यांनी बालिका यांना मानसिक ताणतणाव, मासिक पाळीच्या काळात घ्यावयाची काळजी, वैयक्तिक स्वच्छता याबाबत मार्गदर्शन केले. तर जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे संरक्षण अधिकारी सुनील लाडूरकर यांनी सुरक्षित स्पर्श, असुरक्षित स्पर्श, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बालकांचे कायदे बाबत संवाद साधला. तसेच सखी वन स्टॉप सेंटरच्या केस वर्कर रुपाली वानखेडे यांनी सखी वन स्टॉप सेंटरबाबत माहिती दिली. तर समाज कल्याण विभागाच्या समतादूत श्रीमती खंडारे यांनी माहिती अधिकार बाबत बालिका यांना उद्बोधन केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा वाकुडकर, शाळेचे शिक्षक नितीन इंगळे, प्रवीण डोंगरे उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.